आराम के है सब संग साथी, जब वक्त पड़ा तब कोई नहीं. मतलब के है सब लोग इसी दुनिया में, किसी का कोई नहीं. जब टिकट मिला है ऊपर का, डेरा किया स्मशानों में, वहां जलाने वाले लोग लाखों थे, जलने वाला कोई नहीं. मरावा एकट्याला लागतंय, जगातला एकही माणूस सोबत येत नाही. म्हणून
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी.
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी.
एका चक्रपाणी वाचनिया,
एका चक्रपाणी वाचोनिया,
एका चक्रपाणी वाचनिया,
एका चक्रपाणी वाचोनिया.
काळाची उडी पडेल बा जेव्हा, काळाची उडी पडेल बा जेव्हा,
काळाची उडी पडेल बा जेव्हा,
काळाची उडी पडेल बा जेव्हा,
काळाची उडी पडेल बा जेव्हा, काळाची उडी पडेल बा जेव्हा, काळाची उडी पडेल बा जेव्हा, काळाची उडी पडेल बा जेव्हा.
नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी,
नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
बहीण
नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे हो.
कुणी.
दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार, वृद्धपण येता पुढती डॉक्टर काय करणार. नाही रे, नाही कुणाचे कुणी, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयी रे, मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. प्रत्येक माणसाला मरण आहे आणि मरणाऱ्या माणसासाठी या जगातला कुठलाच माणूस कामाला येत नाही. इकडं लक्ष द्या. मामाच्या गावाला भरत होते, दोन नौकर मामाच्या गावाला कौशल्या मातेनं पाठवले. ज्या दिवशी दशरथ राजाचं मरण त्या दिवशी चित्रकूटावर रामाला स्वप्न वाईट पडलं आणि मामाच्या गावात भरताला स्वप्न वाईट पडलं. एकाएकी भरत उठून अंथरुणामध्ये बसला. मध्यरात्र होती आणि शत्रुघ्नानी मामानी पाहिलं, भरतजी झोपले नाही तुम्ही, अजून उठून बसले तुम्ही? मामा स्वप्न लय वाईट पडलं मामा. मामा म्हणले भरत स्वप्न खरं नसतंय, स्वप्नाचं कुठं खरं असतंय झोप.
झोप स्वप्न खरं नसते. भरतानी सांगितलं, मामा स्वप्नाचं शास्त्र आमच्या गुरुनी आम्हाला शिकवलं. जर स्वप्नामध्ये एखादी बाई तिच्या अंगावर काळी साडी, काळा ब्लाऊज, डोक्याचे केस रिकामे सोडून विंचरीत असल आणि आपल्याकडं पाहून दात काढून हसत असल, अशी बाई जर स्वप्नामध्ये आली तर नक्की घरातलं कुणी मेलं नसता दूर देशावर निघून गेलं. हे शास्त्र गुरुदेवानी आम्हाला शिकवलं. रात्रभर भरत झोपत नाही आणि पहाटे संदेश येतो, भरतजी दोन नौकर महालाच्या दारामध्ये तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आले. त्यांना मधी बोलवण्यात आलं. भरतजी, आई साहेबांनी तुम्हाला अयोध्येकडे लवकर बोलवलंय. भरताने विचारलं, का रे बाबा, काही माझ्या अयोध्येमध्ये कमी जास्त झालंय का? कौशल्यामाईनं सांगितलं होतं नौकराला, बाप मेला आणि राम वनवासाला गेला, ही बातमी माझ्या भरताला सांगू नका. माझा भरत हरण काळजी आहे, हावळ्या मनाचा आहे, त्यामुळं नौकर बातमी सांगत नाही. घोड्यावर भरत आणि शत्रुघ्न बसले, अयोध्येच्या येशीमध्ये येतात. दशरथ राजाचं मरण, जगातले राजे लोक राजा दशरथाच्या अंत्यविधीसाठी जमले होते. ही येशीपर्यंत गर्दी होती. शत्रुघ्नाने विचारलं, भरत दादा, हे एवढे लोक कशासाठी जमले, चौकशी करू? भरताने सांगितलं, शत्रुघ्ना, जर काही कमी जास्त घटना घडली असेल आणि येशीमध्ये ती वार्ता आपल्याला ऐकायला मिळाली तर इथं आपटो आपटो इथंच मरावं लागेल. चल कैकेयीच्या महालामध्ये, तिथं हमेशा रामदादा आणि आपले बाबा बसलेले असतात. भरत आणि शत्रुघ्न कैकेयीच्या महालामध्ये येतात. कैकेयी पंचारतीचं ताट घेऊन येते भरताला पाहिल्याबरोबर, आणि भरताला कैकेयी म्हणते, हे भरत, माझ्या माहेरातले सगळे खुशाल आहेत का? नवरा मरून पडला ह्यो. बाई म्हणते, माझ्या माहेरातले सगळे खुशाल आहेत का? इकडल्या पायरीवर भरताची पत्नी उभी होती, मांडवी तिचं नाव. आणि मांडवीच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. मांडवीच्या डोळ्यातलं पाणी बोलत होतं आपल्या पतिदेवाला की मालक, दीपावलीच्या दिवशी तिळाच्या करंज्या आणि बुंदीचे लाडू स्वतःच्या हाताने बनवून तुमच्या मुखात घास घालणारी माझी जानकी नावाची बहीण चौदा वर्षे जंगलामध्ये गेली. आता तुम्ही मामाच्या गावाहून आलात, तुम्हाला दीपावलीचा लाडू आणि करंजी मिळणार नाही. ह्यो भाव ठेवून ती रडत होती भरताची पत्नी मांडवी. पत्नीच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं आणि कैकेयीला भरताने विचारलं, कैकेयी माझे बाबा कुठे आहेत, माझी कौशल्या माता कुठे आहे, माझे रामदादा कुठे आहेत? चोपाई लिहून ठेवली तुलसीदासानी.
कहा कहू तात कहा सब माता, कहा कहू तात कहा सब माता.
कहा कहू तात कहा सब माता, कहा कहू तात कहा सब माता.
कहा
कहा सिया राम लखन प्रिय भ्राता, कहा सिया राम लखन प्रिय भ्राता, कहा कहू तात कहा सब माता, कहा कहू तात कहा सब माता.
कहा सिया राम लखन प्रिय भ्राता,
कहा कहू तात कहा सब माता, कहा कहू तात कहा सब माता.
भरतानं कैकेयीला विचारलं, रामायणातला खूप महत्वाचा पॉइंट आहे, ए आई माझे बाबा कुठे आहेत, आई माझी कौशल्या माता कुठे आहे ग, सुमित्रा माता, आई माझे रामदादा कुठे आहेत, आई माझी भाभी कुठे आहे, सीता भाभी, आई माझा लाडका बंधू लखन कुठे आहे? कैकेयी म्हणते, येड्यावानी करू नको, तुझ्या जीवासाठी सगळं मी केलंय. अरे राजगादीवर रामाला बसवणार होते, राज्यमाता कौशल्या होणार होती, पण ती बिचारी मंत्रादासी माझ्या साथीला होती, म्हणून भरत तुझ्यासाठी सगळं केलंय मी, फक्त तुझा राज्याभिषेक पाहण्यासाठी तुझा बाप जिवंत नाही एवढं तुला दुःख आहे. भरतजी म्हणले, आई बाबा गेले?
काय कारण गाई बाबा जाण्याचं कारण? अरे राम वनवासाला गेला ना आणि त्याचं दुःख तुझ्या बापाला सहन झालं नाही म्हणून आपटो आपटो तुझे बाबा मरण पावले. आणि हे स्वतः मी केलं म्हणते कैकेयी. कैकेयीला भरतानी हाताला धरलं आणि माग पुढं ढकलली कैकेयी. ए चांडाळणी, रामासारखा बंधू मिळाला मला, जगात असा बाप कुणाला मिळणार नाही असा बाप मिळाला, पण इतकी पापी बाई मला मिळालीस तू की तुझ्या पोटी जन्म घेऊन माझ्या जिंदगीचा नाश झाला. कैकेयी, मला पाचवीच्या दिवशी नरड दाबून तू का मारलं नाहीस? ए कैकेयी, माझ्यासाठी राजगादी मागताना, रामाला वनवास मागताना तुझ्या जिभेत का नाही किडे पडले? ही भावना ओपन होण्याआधी तुझं हृदय किडे पडून का नाही फाटून गेलं? ए कैकेयी, तुला खरं सांगू, तू बाई पडलीस बाई, तू गडी पाहिजे होतास, एक मिनिटास तुझा नाश केला असता. आणि दुसरी गोष्ट आहे कैकेयी, रघुकुलाचा नियम आहे स्त्रीची हत्या न करणे, या मुद्द्यावर तुला जिवंत सोडतो, पण आज शपथ घेऊन देवाची सांगतो तुला मी, मरेपर्यंत कैकेयी आई म्हणून तुझं थोबाड कधी इथून पुढं पाहणार नाही मी. ढकलून दिली कैकेयी आणि तिथून भरत निघाला. एवढ्यात बक्षीस मिळन म्हणून ती बाई आली होती लुटूक लुटूक मंथरादासी, पण शत्रुघ्नाने तिच्या कमरामध्ये लाद घातली आणि फरशीवर आपटली, सात जागेवर फ्रॅक्चर झाली. तिथून पुढं तिचं नाव कुबडी ठेवलं. पण भाऊ भाऊ विचार करतात की कैकेयीनं आपल्या तोंडाला काळं लावलं, इथून पुढं जगायचं कसं? म्हणून कौशल्या मातेची शरणांगती पत्करण्यासाठी भाऊ भाऊ कौशल्या मातेच्या समोर गेले. रामायणामधला एक एक मुद्दा भयानक मोठा आहे. कौशल्या माता महालामध्ये रडत बसली होती आणि भरत शत्रुघ्न गेले आईच्या समोर लहान होऊन चोरासारखे उभा राहिले आणि कौशल्या माईने त्या लेकराकडे पाहिलं आणि त्यांना कवटाळलं. पण भरतजी म्हणले, आई तुला खरं सांगू मी, स्त्री हत्याचं पाप, बाल हत्याचं पाप, गोहत्याचं पाप, ब्रह्महत्याचं पाप या भरताच्या मस्तकावर बसल. जर रामाला राजगादी, भरताला राजगादी, रामाला वनवास, या बाबतीत मी जर कैकेयीला सहमत असल तर.
आई तुला खरं सांगू, जुगार खेळणाराचं पाप, दारू पिणाराचं पाप, परस्त्री गमन करणाराचं पाप, धन लुटणाराचं पाप एकट्या भरताच्या माथ्यावर बसल. जर मला राजगादी आणि रामाला वनवास या बाबतीत मी कैकईला सहमत असल तर. आई तुला खरं सांगू, शास्त्रांनी अठ्ठावीस नरक सांगितले. अठ्ठावीस नरकातलं पाप एकटा भरत भोगायला तयार आहे. जर माझ्यासाठी राजगादी आणि माझ्या रामदादासाठी वनवास या बाबतीत मी कैकईला सहमत असल तर. जाहीर कौशल्या मातेनं उठून भरताचं तोंड दाबलं आणि जगाला संदेश पाठवला रामाच्या आईनं. माझ्याकडे लक्ष द्या, माणूस शपथ कधी वाहतो? कधीतरी माणूस शपथ वाहतो का नाही? एखादी गोष्ट एखाद्या माणसाला जर पटत नसल तर आपण निर्दोष होण्यासाठी माणूस शपथ वाहतो. इतक्या प्रकारची शपथ भरतानी वाहिली कौशल्यामाईच्या समोर. कौशल्यामाईनं भरताचं तोंड दाबलं, नको भरत. पण कौशल्यामाईनं तुम्हा मला जगाला संदेश पाठवला, इथून पुढे इथून पुढे कुणी संन्यासी असल, ब्रह्मचारी असल, बैरागी असल, त्यागी असल, संसारिक असल, भरताला राजगादी आणि रामाला वनवास या बाबतीत भरत कैकईला सहमत होता. अशी कलंक लागणारी माझ्या भरतासाठी भाषा जर कुणी वापरली तर मी रामजननी जाहीर करते, त्याच्या बहात्तर पिढ्या नरकाला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मग दशरथ राजाची अंत्ययात्रा निघती. शरयू नदीच्या काठावर चंदनाची चिता रचली होती आणि त्या चित्तेवर दशरथ राजाचं प्रेत ठेवलं. तुम्हाला इथून दिसल, इथून दिसल, शरयू नदीच्या काठावर चंदनाची चिता रचली होती आणि त्या चित्तेवर दशरथ राजाचं प्रेत ठेवलं. आणि एवढ्यामध्ये एक घटना घडली महाराज. कोणती घटना घडली की कुणीतरी पळत येऊन भरतजीला सांगतंय, भरतजी, ओ भरतजी, कौशल्या माता सती चालल्या. कौशल्या मातेनं अंगावर सफेद साडी, सफेद ब्लाऊज आणि पतीच्या पाठीमागं सती चालली कौशल्या. हे भरताला कोणीतरी सांगितलं.
मावल्या हो, भरतजी पळत आले. रामायणातला एक एक पॉइंट माणसाच्या हृदयाला चाटून जातोय, चाटून. भरतजी पळत आले, आई माझ्या बाबाच्या पाठीमागं तू सती जातेस? हो बाळा, आता माझ्या जगण्यात काय मतलब आहे, येते मी भरत. त्यावेळेला भरतजी म्हणले, आई पतीच्या पाठीमाग पत्नी जर सती गेली तर तिला पतिलोक प्राप्त होतो, तिच्याकडून धर्माचं आचरण होतंय. माझ्या बाबाच्या पाठीमागं तू सती जातेस, बैसवर आई वर बैस, पण तुला शपथ आहे माझी, तसं जाऊ नको. तू वरी बसल्याच्या नंतर एका मांडीवर तुझा भरत घे, एका मांडीवर शत्रुघ्न घे, आणि नंतर लोकांना खालून पेटवायला लाव. आम्हाला जगात टाकून जाऊ नको आई, तुला माझी शपथ आहे. आणि तिथं भरतानी कौशल्या माईला वचन दिलं की तुला आज रामाची भेट करून देतो आज. आणि कौशल्या माईला सांगितलं, आई पतीच्या पाठीमागं तुझं सती गेलीस तर तुला पतिलोक प्राप्त होईल, पण तुझं अनुकरण सुमित्रा करीन, ती सती जाईन, तिला पतिलोक प्राप्त होईल. पण तुम्हा दोघीचं अनुकरण जर कैकईनं केलं आणि कैकई बी सती गेली तर ही कैकई तिथं येऊन आणखीन माझ्या बापाला त्रास देऊ शकते. म्हणून किमान तुम्ही कैकईसाठी कुणी सती जाऊ नका. सती जाण्याचा प्रकार थांबला जातो. आता श्रद्धांजलीचा कार्यक्रम सुरू होतो. श्रद्धांजली, दशरथ राजाला श्रद्धांजली वाहण्यासाठी दशरथ राजे उठले, आपले वशिष्ठ गुरुदेव उठले. ऐका, माझ्या राजाला वचन प्राणापेक्षा प्रिय होतं. एक वर पूर्ण करण्यासाठी रामाने वनवास स्वीकारला, तसा दुसरा वर पूर्ण करण्यासाठी भरतानी राजगादी स्वीकारावी. ही राजाला खरी श्रद्धांजली ठरल. आणि गुरुदेव खाली बसले. अनुमोदन देण्यासाठी कौशल्या माता उठल्या. आता जे माझे गुरुदेव बोलले याला माझं अनुमोदन आहे, कारण माझ्या पतीला वचन प्राणापेक्षा प्रिय होतं. कैकेयीला माझ्या पतीनं दोन वर दिले. एक वर पूर्ण करण्यासाठी रामाने वनवास स्वीकारला, दुसरा वर पूर्ण करण्यासाठी भरतानी राजगादी स्वीकारावी, याला माझं अनुमोदन. कौशल्या माता खाली बसली. पण भरत रडतच उठले भरतजी, आणि गुरुदेवाकडे बोट करून भरतानी वकिली पॉइंट लावून धरला. भरतजी म्हणले, गुरुदेव तुमचा क्रम चुकला.
कैकेयीनं दशरथ राजाला दोन वर मागितले, पण पहिला वर कोणता? तुम्हाला कालच सांगितलंय, पहिला वर भरताला राजगादी आहे. आणि मग पहिला राम वनवासाला का पाठवला? गुरुदेव, तुमचा क्रम चुकला. पहिला वर जर भरताला राजगादी आहे तर तुम्ही रामाच्या हातानं मला राज्याभिषेक करायला पाहिजे होता ना. मी राजगादी स्वीकारली असती. तुम्ही पहिला राम वनवासाला पाठवला, मागून मला राजगादीवर बसा म्हणता, हे कसं शक्य? आणि गुरुदेव, तुम्हाला खरं सांगू मी, या राजगादीचा सत्तेचा असली मालक कोण? देव आहे, देव. आणि मग सत्ता सत्ते के पास जाएगी, हमारे पास नहीं रहेगी. सज्जनानो, चतुरंगीनी सेना सजवली, दशरथ राजाच्या प्रेताला अगिनडाग दिला आणि सगळा समाज घेऊन भरतजी रामाच्या भेटीसाठी चित्रकूटावर निघाले.